नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदे गटाचे खासदार ना घर का ना घाटके अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. देशात भाजपाचे हात बळकटीसाठी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar भाजपा सोबत गेले खरे, पण जागा वाटपात भाजपाचं वर्चस्व राहिलं. त्यावरून विरोधक अजितदादांसह शिंदेंना घेरत आहेत. शिंदेंच्या शिवसेनेच्या जवळपास पाच जागावर विद्यमान खासदारांचा पत्ता कट झालाय. अनेक दिवस मुंबईत तळ ठोकून हिंगोलीचे खासदार हेमंत पाटलांचा यंदा पत्ता कट झाला. यवतमाळमधून खासदार भावना गवळींना पुन्हा तिकीट मिळालं नाही. रामटेकच्या कृपाल तुमानेंनाही पुन्हा संधी मिळाली नाही. मुंबईतून गजानन कीर्तिकरांच्या जागेवर भाजपानं दावा सांगितलाय आणि नाशिकातून हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्यासाठी शक्यता कमी आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेनंतर शिंदेंनी आमदारांना जे सांगितलं होतं त्याची आठवण करून देत युवा सेना आदित्य ठाकरेंनी शिंदे गटावर टीका केली आहे. दरम्यान उमेदवार शिंदे असूनही हेमंत गोडसे आणि भावना गवळींना उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे जावं लागतं. यावरूनही विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. ज्या हेमंत पाटलांच्या विजयाचा दावा शिवसेना संतोष बांगरांनी केला होता, तेच बांगर आता हेमंत पाटलांनीच बाबूराव कोहळीकर नाव सुचवल्याचं म्हणते. हेमंत पाटलांच्या प्रचारात हातवाऱ्यांची वावत राहिलेले बांगर आता नवीन गाणं म्हणत प्रचाराला लागले आहेत. सत्तेत गेल्यानंतर राष्ट्रवादीने दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या चार जागा तर आपण लढणारच, त्याऐवजी इतर जागावर अजित पवारांनी दावा सांगितला होता. तर मंत्री छगन भुजबळ यांनी शिंदे इतक्या जागेची मागणी केली होती. या घडीपर्यंत अजितदादाच्या गटाला बारामती, रायगड, शिरूर आणि धाराशिव या चार जागा कन्फर्म झाल्या आहेत. याशिवाय सातारा आणि नाशिकची मागणी होते, पण कन्फर्म झालेल्या चार जागांपैकी शिरूरमध्ये शिंदेचे शिवाजी आढळराव राष्ट्रवादीत प्रवेश करून तिकीट द्यावं लागलं, तर धाराशिवमध्ये भाजपाच्या राणा रणजितसिंगच्या पत्नींना प्रवेश देऊन उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे. परभणीत गेल्यावेळी राष्ट्रवादीचा निसटता पराभव झाला होता. यावेळी ajit pawar गटात राहिलेल्या राजेश विटकरांना तिकिटाची आशा होती, मात्र महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या जानकरांना ही जागा दिली गेली. अजित पवारांना ज्या शरद पवारांकडून राष्ट्रवादीची मालकी मिळवत घड्याळ चिन्ह मिळवलं, ते लोकसभा निवडणुकीत तरी फक्त दोन जागावर आमनेसामने येणार आहेत, कारण शरद पवारांचे उमेदवार विरुद्ध अजित पवारांचे उमेदवार यांच्यात फक्त दोन ठिकाणी सामना होणार आहे. एक म्हणजे बारामती आणि दुसरं म्हणजे शिरूर. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.